आवश्यक साहित्यासह आमदार राहुल आवाडे यांची आयजीएम रुग्णालयाला भेट. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथे बुधवारी अन्नातून विषबाधा झाल्याचा गंभीर प्रकार समोर आल्यानंतर प्रशासकीय यंत्रणा गतिमान झाली आहे. बाधित रुग्णांपैकी बहुतांश रुग्ण हे इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल आहेत. परिणामी येथील यंत्रणा अपुरी पडत असल्याचे लक्षात आल्यानंतर आमदार राहुल आवाडे यांनी गुरुवारी स्वतःच्या गाडीतून वैद्यकीय साहित्य आणत आयजीएम रुग्णालयाला भेट दिली.
रुग्णालयात भेट दिल्यानंतर वैद्यकीय अधीक्षक भाग्यरेखा पाटील यांच्यासह अन्य वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या बरोबर त्यांनी इस्पितळातील सर्व वॉर्डची पाहणी करत तेथील दाखल रुग्णांची विचारपूस केली. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आयजीएम रुग्णालयासाठी 78 सलाईन स्टँड, 80 गादी आणि बेडशीट तसेच 300 रुग्णांना आवश्यक असणारे औषध घेऊन ते आज इस्पितळात आले होते. स्वतः रुग्णांची विचारपूस करताना त्यांनी तेथे रुग्णांच्या मदतकार्यात सक्रिय सहभाग नोंदवला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.